हे जे अंजलीताई दमानिया यांनी आता आरोप केलेले आहेत, तर त्याचे पुरावे दिलेले आहेत, तर ते पण न्याय मागत आहेत ना, ते पण ते पुरावे दिलेत, त्याच्यावर जी कारवाई आहे, जर कोणी दोषी असेल त्याच्यात तर त्याच्यावरच कारवाई होणार आहे ना. निर्दोष लोकांवर कारवाई करा असं कोण म्हणत नाहीये, ना की लोकप्रतिनिधी करतेत, ना की सामाजिक कार्यकर्ते करतेत किंवा आम्ही करतोय. आम्ही आरोपीला जशी फाशी द्या म्हणतोय, यांनी ज्यांनी खंडणी मागितल्या, ज्यांनी खून केले, ज्यांनी अपहरण केले, त्याचप्रमाणे अंजलीताईने जे आज आरोप केलेले आहेत त्याची गांभीर्यानं दखल घेऊन त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. जे त्याच्यात दोषी कोण आहेत त्याची मुख्यमंत्री साहेबांना तपासणी करून, जसं की आता पालकमंत्र्यांनी जे शब्द बोलले, जे सुरेश अण्णा धस यांनी जे पुरावे दिले होते, आता ह्या गोष्टी मी पहिल्यांदा बोलायला लागलेलो आहे, कारण का तुम्ही विचारताय, तुम्हाला असं नाही वाटायला पाहिजे की मी का थांबतोय, का बोलत नाही. अण्णांनी जे पेनड्राईव्ह दिलं होतं त्याप्रमाणे पालकमंत्र्यांनी DPDCचे जे काही घोटाळे झालेले आहेत तर त्याच्यातून विराज, तर त्याच्यातनं जे पुरावे दिले होते त्याच्यातून समिती स्थापन झाली. समिती स्थापन झाल्यानंतर त्याची आता चौकशी चालू आहे. त्याच पद्धतीनं त्या सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांनी हे जे पुरावे दिले त्याची चौकशी करण्यात यावी, म्हणजे महाराष्ट्राला कळेल काय चाललंय आपल्या महाराष्ट्रात. कारण का प्रत्येक शेतकरी, शेतमजूर, म्हणजे कुठलाही घटक समाजातला, यांच्यासाठी जे सरकार धोरण राबवतंय त्याच्यात मी पण एक शेतकरी आहे, तर यांची काय भूमिका असली पाहिजे, काय हे नेमकं प्रकरण आहे, याची माहिती समाजासमोर आली पाहिजे.